आयुष्य आयुष्य म्हणजे काय? आयुष्याला एका शब्दात सांगायचं झालं तर मी असं म्हणेन, आयुष्य म्हणजे संघर्ष. संघर्ष म्हणजे काय? आपण ज्या परिस्थितीमध्ये आहे ती परिस्थिती ॲक्सेप्ट करून आपल्या स्वप्नांसाठी त्या परिस्थितीच्या विरोधात जाऊन झगडणे, कष्ट करणे म्हणजे संघर्ष. आयुष्यात कष्टाला पर्याय नाही हे वाक्य प्रत्येकाने इंस्टाग्रामवर ऐकलं असेल, पण या वाक्याचा डीपमध्ये अर्थ समजून घेऊन आपल्या आयुष्यात कुणीही इम्प्लिमेंट केलं नसेल. ऐकलंय प्रत्येकाने, पण इम्प्लिमेंट कोणीच केलेलं नाही. तुम्हाला मी बाकीच काहीच सांगत नाही. हे एक वाक्य आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, नुसतं हे एक वाक्य जरी तुम्ही तुमच्या आयुष्यात इम्प्लिमेंट केलं तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. विषय मोटिवेशनचा नाही, विषय नॉलेजचा पण नाही. विषय एवढाच आहे की तुम्ही तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही तुमच्या आयुष्यात इम्प्लिमेंट करताय काय? नॉलेज सगळ्यांनाच आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्यासाठी चांगलं काय आहे. विषय एवढाच आहे की तुम्ही ते इम्प्लिमेंट करताय का, ते फॉलो करताय का? तुम्हाला नॉलेज असणं महत्त्वाचं नाही, तर तुम्ही त्या नॉलेजचा योग्य वापर तुमच्या आणि इतरांच्या आयुष्यात करताय का याला महत्त्व आहे.